जय शिवराय मित्रांनो. जय शिवराय मित्रांनो, आज मी आलो आहे माझ्या मूळ गावी. मूळ गावी जर म्हटलं तर अहिल्यानगरमध्ये आमचं अकोले तालुका येतो. अकोले तालुक्याला ऐतिहासिक वारसा खूप मोठा लाभलेला आहे. तर भारतामध्ये 2 नंबरची व्हॅली, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर, तसेच रामायणामधील काही पडसाद इथे उमटलेले की अगस्त्य ऋषींचे जे मंदिर आहे किंवा आश्रम जे आहेत हे खूप दुर्मिळ स्वरूपात आपल्याला बघायला भेटते. त्यातील एक अगस्त्य ऋषींचा आश्रम हा अकोले तालुक्यात बघायला भेटतो. तिकडं आपण जाणारच आहोत, परंतु आता मी आहे माझ्या घरी आलेलो आहे. तर घराजवळील तुम्हाला परिसर, पार्किंगला वगैरे जागा केली. त्यानंतर घराच्या आजूबाजूला पूर्णतः झाडे लावलेली ही तुम्हाला दिसत असते. आता ही आंब्याची झाडं, इकडे निमोनी वगैरे, आणि ती छोटीशी मम्मी त्यांनी शेती केलेली, आता इकडे शेती केलेली दिसते. आता हे झाड थोडंसं तुम्हाला वेगळं दिसत असेल, ते तुम्हाला पुढे दाखवतो. अजून एक दुसरं आहे, त्याला छोटेसे फुलं आलेले, त्याच्यातूनच आपल्याला समजून येईल. हा ट्राय केलेला आहे आपण. हे बघू शकता, थोडेसे गुलाबी कलरचे आपल्याला फुलं बघायला भेटतात. सफरचंदाचे झाड आहे, लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, बघूया त्याला कसं फळ येते. तर बाजूला ही केळी वगैरे दिसते. आणि सर्वजण मला बोलायचे की तू गड किल्ल्यांवरती तुला फिरायला जाण्यात काय एवढा आनंद भेटतो. ऑलरेडी मी राहतोय निसर्गाच्या सानिध्यात. बाजूला बघू शकाल, बाजूला डोंगर आहे, इथेच आपलं घर आहे. आणि शेतामध्ये ही झाडं लावलेली दिसत आहे तुम्हाला. आता ही पेरूचे झाडं आहेत काही, त्यानंतर आंब्याची पण आहेत, बाजूलाही सीताफळीची झाडं आहेत, जे झाडं लावलेली ती. त्यानंतर त्या शेतीला आपण पाणी जे पुरवतो ती या ठिकाणावरती विहीर खोदलेली. आता पेरूला या ठिकाणावरती पेरू बघा कशा स्वरूपात आले, मोठमोठे पेरू. या सर्व गोष्टी करण्याचं कारण एकच आहे की सयाजीराव शिंदे जे आहेत आपले मोठे अभिनेते, यांच्या प्रेरणा मला भेटलेली, कारण की हे मोठे अभिनेते असून सुद्धा हे निसर्गासाठी खूप काही त्यांच्यावालं योगदान आहे. तर त्यातूनच छोटासा आपला प्रयत्न आहे. मित्रांनो, आता घराचा परिसर दाखवला, आता आपण जाऊया जी आमची अकोले सिटी आहे या ठिकाणावरती अगस्त्य ऋषींचा आश्रम पण आहे आणि मंदिर आहे. तर या ठिकाणावरती जाऊया. या ठिकाणास खूप ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे, कारण की या ठिकाणावरती रामायणातील काही गोष्टींचा संदर्भ जोडलेला आहे. तर इथून आपल्याला 10 किलोमीटरच्या अंतरावरती जायचं आहे. तर तुम्हाला घर आणि घराकडचा आजूबाजूचा परिसर दाखवला, कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आता आपण अकोलेमध्ये आलेलो आहे. तर अकोलेमध्ये येताना बस स्टँडला थांबलो होतो, ते खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती, त्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ घेऊ शकलो नाही, परंतु ड्रोननी व्हिडिओ घेतलेला आहे आपण. तेथे थांबण्याचे कारण म्हणजे असे की अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज बस स्टँड म्हणून तिथे आल्यानंतर एक माणूस आकर्षित होतो, त्यामुळे तिथे थांबलो.
व्यवस्थित व्हिडिओ घेतला आहे आणि आत्ता आपण आलेलो आहे कुंभेफळ म्हणजे सिन्नर रोड जो जातोय त्या रोडला या ठिकाणावर शंभू महादेवाचं हेमाडपंथी स्वरूपाचं मंदिर आहे. तर मंदिर खूप असं सुंदर आहे. पहिल्यांदा आपण दर्शन घेऊन या. मित्रांनो, आत्ता आपण आतमध्ये आलेलो आहे, नंदीचं दर्शन घेतलं, परंतु गाभाऱ्यामध्ये जायला लॉक लावलेला आहे, कारण की भरपूर जण येतात आणि आतमध्ये जाऊन जो अभिषेक असतो तो वगैरे करतात, त्यामुळं एक ठराविक वेळच ठेवलेली त्या गोष्टीसाठी. तर तुम्ही बघू शकता हे मंदिर जे आहे हेमाडपंथी स्वरूपाचं मंदिर आहे. बाजूचे खांबावरती जे नक्षी दिसते आपल्याला, यामध्ये काही देवी देवतांचे मूर्त्या रेखाटलेल्या आहेत. त्यानुसार काठपासून तर वरती कळसापर्यंत पूर्णतः नक्षीकाम एवढे सुबक स्वरूपात आपल्याला बघायला भेटते. आपण मुख्य प्रवेशद्वारातून जेव्हा दर्शन घेतो, आतमध्ये दर्शन घेतल्यानंतर हा पाठीमागील दरवाजा आहे, परंतु तो पण बंद आहे आणि पुढचा जो आपण गाभारा जाणार दरवाजा तो पण बंदच बघायला भेटलेला आहे. या
थोडी डिझाईन कमी त्याची.
हे आतमध्ये बघू शकता बंद केलेले आहे, परंतु आतला हा मुख्य सभामंडप आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, कारण की मंदिर बंद आहे. बघू शकता या बाजूला सुद्धा आपल्याला तिसऱ्या नंबरचा झुंबर बघायला भेटतो. मित्रांनो, ही मूर्ती पूर्ण भग्न अवस्थेत असल्यामुळे आपल्याला समजून येत नाही, परंतु काही भक्तांनी या ठिकाणावरती बांगड्या ठेवलेल्या आहेत. साधारणतः ही चामुंडा देवीची मूर्ती असू शकते. मंदिरात गेलो होतो ते दर्शन होऊ शकलं नाही, परंतु आता आपण बाजूला छोटंसं मंदिर आहे, या ठिकाणावरती आपल्याला शिवपिंडीचं दर्शन होत आहे. आतमध्ये आपण या ठिकाणावरती जाऊ शकतो. मुख्य मंदिराच्या बाजूकडे जे छोटंसं मंदिर आहे इथे आलेलो आहे, परंतु तुम्ही बघू शकता की वरती आपल्याला या ठिकाणावरती शेती दिसते. हे सांगण्याचं मुख्य कारण म्हणजे या स्वरूपाचं आहे की येथे एक शेतकरी शेती करत असताना त्याच्या नांगराच्या फाळाला या मंदिराचा कळस लागला होता. तर हा जो कळस आहे त्याचा जो फाळाला लागल्यानंतर त्यांनी खाली माती बाजूला केली. ती माती बाजूला केल्यानंतर वरती कळस दिसला. तर आता तुम्ही कळस बघू शकता, थोडासा तुटलेला, त्याला सिमेंटच्या स्वरूपात तो व्यवस्थित बनवून घेतलेला आहे. परंतु बाजूचा जर बघू शकता तुम्ही पूर्णतः मंदिर सुव्यवस्थित येते, कारण की ह्या मंदिराची बांधणी जी आहे हेमाडपंथी स्वरूपाची. तर बघू शकता कोणत्याही प्रकारचं पूर्ण मंदिराचं उत्खनन करताना कुठल्याही प्रकारे मंदिराला कुठे धक्का लागलेला नाही.
अगस्त्य ऋषी मंदिरात जाताना आपल्याला अकोल्याची भाग्यलक्ष्मी ही आमची प्रवरामाई आहे. आता वाहत नाही आहे कारण की वरून पाणी सोडलेलं नाही, तर हे साठलेलं पाणी आहे कारण की खाली पुढे छोटेसे किटवर टाकलेले. तर आता येथूनच आपल्याला ही क्रॉस करून पुढे गेल्यानंतरच आपल्याला अगदी नदीच्याच कडेला अगस्त्य ऋषींचं मंदिर बघायला भेटणार आहे. त्या पवित्र पावनभूमीमध्ये आता आपण येऊन पोचलेलो. इथून वरती गेल्यानंतर अगस्त्य ऋषींचं आपल्याला मंदिर बघायला भेटतंय. त्या ठिकाणावरती आपण दर्शन घेऊया आणि मग पाठीमागील बाजूस आपण पुन्हा बाकीचा परिसर बघूया. हा पायरी मार्ग चढण्यासाठी आपल्याला. आणि या ठिकाणावरती आपल्याला अगस्त्य ऋषी समुद्र प्राशन करतानाचा प्रसंग दिसतोय. परंतु अगस्त्य ऋषी हे खूप मोठे तपस्वी होते, परंतु हे कधी कोणत्या नैसर्गिक गोष्टींचं उल्लंघन करत नव्हते. पण रागाच्या भरात त्यांनी समुद्र प्राशन केलं नाही. परंतु हा का केला? वातापी, आतापी आणि इन्वलकर हे तीन राक्षस होते.
येईल बरोबर.
परंतु हे राक्षस काय करायचे की तीन रूप घ्यायचे. यामध्ये एक अंध व्हायचा, एक काय व्हायचा, एक पाणी व्हायचा, अतिथी व्हायचा.
हा, पाणी.
जो अतिथी असायचा तो एका जागेवरती बसून असायचा आणि जो अंध असायचा वगैरे हा जनतेला, बाहेरच्या जनतेला फसवून तिथपर्यंत आणायचा.
हा
आणि ह्या जनतेला आणल्यानंतर ह्या राक्षस त्या व्यक्तीस भोजन बनवायचे डायरेक्ट. अगस्त्य ऋषींना ते भोजनाच्या स्वरूपात जाण्याचा प्रयत्न करायचा, परंतु दोन राक्षस भोजनाच्या स्वरूपात त्यांच्या पोटात गेले आणि यांना वाटलं की ते मरतील, परंतु अगस्त्य ऋषी हे मोठे तपस्वी असल्याने त्यांनी त्यांना पचवलं, म्हणून हा तिसरा राक्षस घाबरला गेला आणि तो समुद्रामध्ये जाऊन लपला.
पचवलं त्यांनी.
तर समुद्रामध्ये जाऊन लपल्यानंतर मग अगस्त्य ऋषींना क्रोधामध्ये त्यांनी हा विचार केला की बुवा उल्लंघन तर करायचं नाही नैसर्गिक, परंतु या राक्षसाचा सहअर्थ करायचा आहे, म्हणून त्यांनी रागाच्या भरामध्ये पूर्णतः समुद्र प्राशन केला. प्राशन करून त्या राक्षसास मारले गेले.
मारलं त्याला.
परंतु त्याला मारल्यानंतर पुढे प्रसंग,
सगळे देवांनी सगळ्यांनी म्हणजे काय केलं तुम्ही?
हा, कारण की जे आतमधले जे मासे वगैरे असणार हे तडफडायला लागले.
अगं हा, मग
तर मग देवांनी बोलले का पुन्हा समुद्र होता तसा करा, परंतु तो करायचा कसा? तर मग अगस्त्य ऋषींनी आपल्या लघवी वाटा तो सोडला.
लघवी वाट सोडला.
म्हणून असं बोललं जातं की समुद्र आज आपल्याला खाऱ्या स्वरूपात बघायला भेटतो.
हा, बरोबर.
मित्रांनो, आता आपण पाठीमागच्या बाजूला आलेलो आहे. पाठीमागच्या बाजूला प्रशस्त असे मोठे मैदान आपल्याला बघायला भेटते या बाजूला. आणि अगदी त्या ठिकाणावरून खाली गेल्यानंतर राम लक्ष्मण सीता यांचे छोटेसे मंदिर बघायला भेटते. मंदिराच्या येथे आलेलो आहे. येथे छोटा कुंड आपल्याला बघायला भेटतोय, त्याच्याच बाजूला हा मोठा कुंड आहे. आता इथे साखळदंड दिसत असतील तुम्हाला. जेव्हा हा कुंड भरतो तेव्हा जे भाविक असतात आपले किंवा लहान मुलं असतात खाली उतरतात, तर ते उतरताना त्या साखळदंडाला धरून खाली जातात. त्यासाठी ते सेफ्टीसाठी बांधलेलं आहे असं. तर या ठिकाणावरून जे मुख दिसतं याच्यामधून पाणी पडतं. आपण वरती अगस्त्य ऋषी यांच्या दर्शन घेतलेलं आहे मंदिरामध्ये आणि आपण खाली आल्यानंतर या ठिकाणावरती मंदिर बघायला भेटलं. तर हे दोन मंदिर असण्याचं कारण काय? भारतामध्ये खूप कमी प्रमाणात आपल्याला अगस्त्य ऋषींचे मंदिर बघायला भेटतात. तसंच अगस्त्य ऋषी हे एक मोठे तपस्वी होते. तर ते जेव्हा दक्षिण भारतामध्ये आलेले होते त्याच वेळेस राम लक्ष्मण आणि सीता हे 14 वर्षाच्या वनवासात दंडकारण्य ह्या भागामध्ये होते. तर हे दंडकारण्य जे आहे दक्षिण उत्तर पसरलेलं होतं, जो आपला सह्याद्री आहे ह्या याच्यावरती स्वरूपामध्ये. तर त्याच वेळेस या ठिकाणावरती अगस्त्य ऋषी आहे असं राम लक्ष्मण सीता यांना समजलं. त्यावेळेस ते दर्शनासाठी या ठिकाणावरती आले होते. या ठिकाणावरती आल्यानंतर राम लक्ष्मण सीता यांनी अगस्त्य ऋषींचे दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्यानंतर आता आपण मंदिरापासून ज्या पायरी मार्गापासून वरती चढलो त्याच ठिकाणावरती खालच्या बाजूला एक कुंड आहे. तर या कुंडापाशी जवळच अगस्त्य ऋषींनी राम लक्ष्मण सीता यांना या ठिकाणावरून पंचवटीला जाण्याचा आज्ञा दिली होती.